डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पूर्णा तालुक्यातील रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी वंचित बहुजन आघाडीचे परभणी जिल्हाध्यक्ष सुनील मगरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संतोष कांबळे, शेख गफार, नामदेव कनकटे, संदीप खंदारे, दीपक गाडे, अमोल अजगरेसह अनेक कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश केला. सदरील पक्षप्रवेश पूर्णा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर करण्यात आला. यावेळी परभणी जिल्हा सचिव रवी वाघमारे, पूर्णा तालुका महासचिव बंडू गाडे, युवा शहर उपाध्यक्ष अजय काळे, भारतीय बौद्ध महासभेचे तालुका कोषाध्यक्ष राहुल कचरे, समता सैनिक दलाचे राजू गायकवाड, हिशोब तपासनीस राहुल भगतसह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
आज या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी या बाळासाहेब आंबेडकरांचं काम निश्चितपणे करावं अशी माझी पहिलीच अपेक्षा होती आणि अपेक्षा आहे आणि अपेक्षेतून बाळासाहेब आंबेडकरांच्या रक्त माझ्या रक्ताच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी बाळासाहेब आंबेडकर यांचं काम करीन. जय भीम.
आज परभणी जिल्ह्या येथील पूर्णा शहरामध्ये पूर्णा तालुक्यातील रिपब्लिकन सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचं नेतृत्व स्वीकारून वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे. यापैकी सक्रिय असलेले पदाधिकारी संतोष कांबळे, शेख गफार, नामदेव कनकट्टे, संदीप खंदारे, दीपक गाडे, अमोल आजगरे ह्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी वंचित बहुजन आघाडीमध्ये स्वागत करतो. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. पुढे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं स्वाभिमानी नेतृत्व स्वीकारून आज जिल्ह्याभरामध्ये इतर समाजाचे बरेचसे बांधव वंचित बहुजन आघाडीमध्ये येत आहेत. ओबीसी समाज खूप मोठ्या प्रमाणात ओबी वंचित बहुजन आघाडीसोबत जोडल्या जात आहे. आज प्रमुख विरोधी पक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडीच भूमिका बजावत आहे. ओबीसीचा आरक्षण वाचवण्याचं काम जर कोण करणार असेल तर ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर करणार आहे. त्यामुळं मी आपल्या माध्यमाच्या वतीनं सर्व ओबीसी बांधवांना सुद्धा विनंती करतो की एक आपल्याला जर आपलं आरक्षण वाचवायचं असेल तर बाळासाहेब आंबेडकराशिवाय पर्याय नाही आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुमच्या पाठीशी उभं राहणार आहे. त्यामुळं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व स्वीकारून आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं वंचित बहुजन आघाडीमध्ये सहभागी व्हावं, कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही जास्तीत जास्त ओबीसी समाजाच्या बांधवांना ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तिकीट देणार आहोत. त्यामुळं आजच तुम्ही आपली जागा रिझर्व केली पाहिजे आणि ह्या लढ्यामध्ये आम्ही ओबीसीचं आरक्षण वाचवणार आहोत ही आम्हाला खात्री आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व आपण स्वीकारावं अशी मी आपल्या माध्यमाच्या वतीनं ओबीसी बांधवांना विनंती करतो. जे आज आमच्या सोबत आलेले आहेत रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी, त्यांचं सन्मानपूर्वक आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी पक्ष बांधणीसाठी वेळ द्यावा आणि पक्ष बांधणी तालुक्यामध्ये करावी अशी त्यांच्याकडून अपेक्षा.